पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याचा दादा भुसेंकडून आढावा घेण्यात आलाय. रोड शो पासून ते सभेच्या तयारीची भुसेंकडून पाहणी करण्यात आलेली आहे. लाखो तरुण सहभागी होणार असल्यानं प्रशासन देखील सज्ज आहे. उद्या नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर येत आहेत आणि त्याआधी दादा भुसे यांनी नाशिक दौऱ्यानिमित्त ही पाहणी केलेली आहे. दादा भुसेंकडून या पाहणी तयारीचा आढावा घेण्यात आला आहे.
साधारणपणे नियोजन कसं असणार आहे मोदी साहेबांचं, किती वाजता ते नाशिकमध्ये येतील आणि कसे कसे टप्पे होणार आहेत?
आणखी तासभरामध्ये त्यांचा कार्यक्रम निश्चित त्या ठिकाणी संपन्न होईल. सर्वसाधारणपणे अकरा वाजेच्या आसपास प्रधानमंत्री महोदय आपल्या नाशिकमध्ये येतील. काही भागामध्ये जनतेशी त्यांचा रोड शो, त्या रोड शोमध्ये नागरिक आणि वेगवेगळे कल्चरल कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यक्रम संपन्न होतील. साधारणपणे पंचवटीमधल्या काळाराम मंदिरामध्ये प्रधानमंत्री महोदय दर्शन घेण्याची शक्यता आहे आणि तदनंतर मग जे काही लाखोच्या संख्येने युवक आलेले असतील नाशिक आणि देशभरातनं, त्या युवकांना प्रधानमंत्री महोदय संबोधित करतील.
काय एकंदरीतच अपेक्षा आहे या सगळ्या काळामध्ये नाशिकबाबत जर बघितलं तर रामभूमी आहे, अयोध्येमध्ये देखील कार्यक्रम होतोय आणि त्याच अनुषंगानं सगळं भक्तिमय वातावरण नाशिकमध्ये बघायला मिळतंय. जोरदार तयारी प्रशासनानं केली, तुम्ही देखील आढावा घेतलाय, कशा पद्धतीचा माहोल बघताय?
स्वामी विवेकानंदजींची जयंती दर वर्षाला देश पातळीवर राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्ताने साजरी केली जाते आणि तो मान चालू वर्षाला महाराष्ट्र आणि सुदैवाने आपल्या नाशिकला मिळालेला आहे. मला वाटतं की ही एक पर्वणी आहे. दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये कुंभमेळा संपन्न होत असतो. दोन हजार सत्तावीसमध्ये कुंभमेळा साजरा केला जाणार आहे आणि कदाचित त्याच पद्धतीचं एक अतिशय भक्तिमय वातावरण नाशिकमध्ये झालेलं आहे.
जयेश साबळेसह किरण ताजने, Pudhari news, नाशिक.